आयसीसी चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेत काल लाहोर इथं झालेल्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं इंग्लंडवर 5 गडी राखत ऐतिहासिक विजय मिळवला. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेत इंग्लंडला फलंदाजीसाठी पाचारण केलं. प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडनं बेन डकेतची दमदार दीड शतकी खेळी आणि त्याला जो रूटचा मिळालेल्या 65 धावांच्या साथीमुळे इंग्लंडनं या स्पर्धेतल्या इतिहासातील सर्वाधिक म्हणजेच निर्धारित 50 षटकात 8 गडी गमावत 351 धावा केल्या होत्या. ऑस्ट्रेलियाला दिलेल्या 352 धावांचं लक्ष्य गाठताना संघाची सुरुवात अडखळत झाली. सलामीवीर ट्रॅव्हिस हेड 6 आणि त्याच्यानंतर फलंदाजीसाठी आलेला कर्णधार स्टीवन स्मिथ अवघ्या 5 धावा करून तंबूत परतला. त्यानंतर सलामीवीर मॅथ्यू शॉर्टने 63 धावांची खेळी करत संघाच्या विजयाचा पाया रचला. यानंतर मार्नस लबुशेनने 47 धावांची खेळी केली. तर संघाचा यष्टीरक्षक फलंदाज जोश इंग्लिसने एकदिवसीय क्रिकेटमधील आपलं पहिलं शतक झळकावत विक्रमही आपल्या नावाने केला. इंग्लिसने चॅम्पियन्स ट्रॉफीच्या इतिहासातील संयुक्त जलद शतक झळकावलं. जोश इंग्लिसने 86 चेंडूत 6 षटकार आणि 8 चौकारांसह 120 धावांची नाबाद खेळी केली. ॲलेक्स कॅरीसह त्यानं केलेली भागीदारी ही विजयात महत्त्वाची ठरली. इंग्लिश सामनावीर ठरला आहे. दरम्यान आज या स्पर्धेत पारंपरिक प्रतिस्पर्धी भारत आणि पाकिस्तान यांच्यात दुबई इथं लढत होणार आहे. दुपारी 2:30 वाजता सामन्याला सुरुवात होईल. या स्पर्धेतील बांगलादेश विरुद्ध झालेला पहिला सामना भारताने जिंकला आहे. तर पाकिस्तानला न्यूझीलंडसोबत झालेल्या सामन्यात हार पत्करावी लागली होती. उपांत्य फेरीत स्थान मिळवण्यासाठी दोन्ही संघांसाठी आजचा सामना हा महत्त्वपूर्ण आहे.